नमस्कार मंडळी, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त पौष्टिक असा पराठा. तर इकडे मी palak paratha करून दाखवते. त्यासाठी आपल्याला पालक घ्यायचा आहे. पालक एकदम स्वच्छ निवडायचा, धुवायचा, नंतर बारीक कट करून घ्यायचा. त्यामध्ये टाकलेला आहे कांदा, तो सुद्धा बारीक कापलेला आहे. कोथिंबीर टाकायची आहे, नंतर लसूण टाकायचा आहे, तो मी टेचून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यात मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी धना पावडर टाकते आहे, लाल मिरची पावडर टाकते आहे, हळद टाकायची आहे, जिरे टाकायचे आहे, लाल तिखट टाकायचे आहे. आता लाल तिखट याने तिखट लागणार आहे आणि लाल मिरची पावडर टाकते आहे, टाकलेली आहे आपण अगोदर, त्याने कलर छान येतो पराठ्यांना, त्याच्यासाठी टाकलेली आहे. आणि पांढरं तीळ टाकलेलं आहे, ओवा असा हातावरती क्रश करून टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. व्यवस्थित मिक्स केलं तर सगळीकडे मिरची मसाला व्यवस्थित मीठ हे सगळं लागेल. तर इकडे आता मी त्याच्यामध्येच गव्हाचं पीठ चाळून घेते आहे. तर जेवढं आपल्याला त्या पालकामध्ये मिक्स करता येईल तेवढं गव्हाचं पीठ आपल्याला त्याच्यामध्ये चाळून घ्यायचं आहे. घट्टसर आपल्याला कणिक हवी आहे, जास्त पातळ नको आहे. आणि पालकाला पाणी सुटतं, त्याच्यामुळं पाण्याचा वापर लगेच करायचा नाही. पहिलं तर असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर वरून पाहिजे असं ते पाणी टाकून घट्टसर मळून घ्यायचं. तर इकडे बघा मी घट्ट असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघितलं. तर आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मी दहा मिनिट असंच भिजवून देणार आहे. त्याच्यामुळे कणिक चांगली तर भिजली जाते आणि पराठे मऊ होतात. तर इकडे बघा मस्त असं भिजली आहे कणिक आणि आता आपण लाटायला घेणार आहे. तर नेहमी लक्षात ठेवा की पराठे कुठलेही पराठे करत असताना चपातीसारखी कणिक सैलसर मळायची नाही, एकदम घट्टच मळायची, तरच पराठे व्यवस्थित लाटता येतात, नाहीतर पोळपाटाला चिकटतात. आता इकडे मी पराठे लाटण्यासाठी एकदम छोट्या साईजची कणिक घ्यायची आणि जसं आपण चपाती लाटतो अगदी सेम घडी घालून तेल लावून मस्त अशी चपाती लाटतो तसे पराठे लाटून घ्यायचेत. आणि जरा लहान साईजचे लाटायचे आणि थोडेसे जाडसर लाटायचे, बस इतकंच. तर इकडे बघा मस्त असा आपण हा पराठा लाटून घेतलेला आहे. तर लाटून झालेला आहे, आता आपल्याला हा भाजायचा आहे. तर इकडे आपण पालक एकदम बारीक कापून वापरलेला आहे, मिक्सरमध्ये बारीक केलेला नाही आहे, त्यामुळे पराठा मस्त खरपूस होईपर्यंत भाजा. एकतर तो खरपूस भाजल्यामुळे एक टेस्ट तर छान लागतेच, पण पालकसुद्धा शिजला जातो आणि ए वन लागतो टेस्टला. त्यामुळे असा ट्राय तर नक्कीच करा. वरून मी तूप लावते आहे, तुपाऐवजी बटर लावलं, तेल लावलं तरी चालेल. तर मस्त असं खरपूस झालेलं आहे.
आणि इकडे आपला हा पराठा खायला तयार आहे. तर असाच मी अजून एक करून घेते. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे आणि ज्यांना आवडत नसेल palak paratha किंवा पालक खात नाहीत शक्यतो लहान मुलं किंवा अगदीच मोठ्यांनासुद्धा कंटाळा येतो पालक खायचा, तर अशा प्रकारे जर तुम्ही केलेत पालकाची भाजी न करता पराठा तर नक्कीच खातील. इकडे बघा मस्त असा आपला हा पराठासुद्धा झालेला आहे आणि एकदम मस्त दिसतोय की नाही. त्याबरोबर दही आणि टोमॅटो सॉस, आहा मस्त कॉम्बिनेशन आहे, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. तुम्हाला एक बाईट काढून दाखवते, बघा किती सॉफ्ट झालेले आहेत, कलरसुद्धा छान आलेला आहे आणि त्याबरोबर दही, आहा एकदा कराच.